ओम गण गणपते नमः. ज्ञानेश्वरीतील गणपती समजून घेताना या सिरीजमध्ये आज आपण शेवटच्या भागापर्यंत येऊन पोहोचलो आहोत. ज्ञानेश्वरांनी वर्णन केलेल्या गणपतीच्या सर्व रूपांमध्ये श्रुती, स्मृती, पुराणं, शास्त्र, तत्वज्ञान, सायन्स, काव्य, नाटक हे सगळं सामावलेलं आहे. 64 कलांचा आणि 14 विद्यांचा तो देव आहे. आजपर्यंत माणसाच्या हातून जे जे घडलं आहे ते सर्व गणेश मूर्तीमध्ये समाविष्ट झालं आहे. जणू आपल्या बाप्पानंच ते माणसाकडनं करून घेतलं आहे. ब्रह्मा, विष्णू, इंद्र, रुद्र असणाऱ्या ह्या गणेशाला आज आपण नमन करूयात आणि आपल्या शेवटच्या भागाकडे वळूयात. पहिल्या अध्यायातील 18व्या श्लोकामध्ये माऊली गणपती बाप्पाच्या मुकुटावरती शोभून दिसणारी सुगंधित फुलं आहेत, कुसुमे मुकुटी सुगंधी ह्याविषयी काय सांगत आहेत ते आज बघूयात. या श्लोकातील संदर्भ मी मवी केळकर यांच्या ज्ञानेश्वरीतील मंगलचरणे ह्या पुस्तकातून घेतला आहे, कारण तो मला अत्यंत भावला. तर माऊली म्हणतायत की ज्यांच्यामध्ये ज्ञानरूपी मकरंद भरलेला आहे अशी ही उपनिषदे आहेत, तीच गणेशाच्या मस्तकावरती शोभून दिसणारी सुगंधित फुलं आहेत. तर ह्याचा आपण अर्थ समजून घेऊयात. खरं तर वेद हे श्रेष्ठ आहेत, पण ज्ञानेश्वर महाराजांनी त्यांच्या एका श्लोकात म्हटलं आहे की श्रेष्ठ असले तरी ते कंजूस आहेत, कारण त्या काळी वेद हे फक्त ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य या तीन वर्णांपुरतेच मर्यादित होते. पण उपनिषद आणि त्यातून निर्माण झालेली भगवद्गीता किंवा त्याचाच भाग असणारी भगवद्गीता आणि पर्यायाने ज्ञानेश्वरी ही मात्र सर्व वर्णातील स्त्रिया आणि शूद्रांना देखील ब्रह्मविद्येच्या स्वरूपानं उपलब्ध करून दिलेली आहे. आणि ह्या ज्ञानालाच माऊलींनी फुलांमधील मकरंद असं म्हटलं आहे. तर आपण सगळ्यांनी काय करायला पाहिजे, तर ब्रह्मविज्ञाची तहान असणाऱ्या आपण सगळ्यांनी भुंग्यांसारखं, मधमाशांसारखं ह्या मकरंदांचं सेवन करून घ्यायला पाहिजे आणि आपलं ज्ञान हे त्यातून वाढवायला पाहिजे. पुढील श्लोक हा या सगळ्याची समरी आहे. यामध्ये माऊली म्हणताय की अकार चरण युगल, उकार उदर विशाल, मकार महामंडल मस्तकाकारे. अकार हे गणपतीचे दोन चरण आहेत, उकार हे गणपतीचं पोट आहे आणि मकार हे बाप्पाचा मस्तकाचं धारण केलेलं महामंडळ आहे. अकार, उकार आणि मकार हे तिन्ही एकवटले तेथ शब्द ब्रह्म कवळले. म्हणजे या तिन्ही मात्रा ज्या ओंकारामध्ये एकवटल्या आहेत आणि समस्त शब्द ब्रह्म साठवलेलं आहे, त्या जगाच्या या आदिबीजाला, मूळ कारणाला गुरुकृपेनुसार आम्ही वंदन करतो. याचा अर्थ असा आहे की अ, उ आणि म या तिन्ही मात्रा प्रकट होऊन त्यातून सर्व नामरूपे निर्माण झाली आहेत आणि म्हणूनच ज्ञानेश्वर महाराजांनी त्याला आदिबीज म्हटलं आहे. जगाच्या निर्मितीचे ओंकार हे मूळ कारण आहे. आणि हे बाप्पा गणेशा, आम्ही तुला वंदन करतो. ओम गण गणपते नमः. रामकृष्ण हरी.